सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून माजी प्राचार्य श्री अभिमन्यू गिरधर पाटील ए जी पाटील लिखित काव्यगीत संग्रह मराठी, हिंदी, इंग्र- इंग्रजी हे थेंब अमृताचे प्रकाशन सोहळा श्री व्ही के बदाने व डॉक्टर श्री एस टी पाटील यांच्या हस्ते आज दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता मराठा सेवा संघ कार्यालय, नदी किनारी, देवपूर, धुळे या ठिकाणी करण्यात आले. समारंभाचे अध्यक्ष श्री जे टी देसले हे होते. माजी प्राचार्य श्री अभिमन्यू गिरधर पाटील हे पुणे विद्यापीठातील पहिले इंजिनियर होते. हे थेंब अमृताचे हास्य काव्यगीत संग्रह श्री माझे आजोबाचे आजोबा रामचंद्र विठ्ठल पाटील हे थेंब अमृताचे काव्यगीत संग्रह मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेतून प्रकाशित झाले. प्रकाशन डॉक्टर एस टी पाटील व विखे पाटील बदाने यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा पार पडला. या प्रकाशन सोहळ्याच्या वेळी संदीप पाटील, चंद्रशेखर पाटील, डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, डॉक्टर पापाला पवार, रवींद्र पाटील, अशोक पाटील यांच्यासह शरद पाटील, रामलाल सूर्यवंशी, ॲडव्होकेट एम एस पाटील, संतोष सूर्यवंशी, एन पी वाणी, भगवान पाटील, बी टी देसले, सुलभा कुवर, टी पी शिंदे, सचिन पाटील आदी मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आणि ह्या कविता कोणत्या विषयाच्या आहेत याचा आपल्याला एक संदर्भ बऱ्याचदा पुस्तकाच्या शीर्षकावरून लागत असतो. हे थेंब अमृताचे असं या पुस्तकाचं शीर्षक आहे. आपण म्हणाल या ठिकाणी कविता कशा असतील, हे थेंब अमृताचे नेमकं काय आहे? अमृताचा घडा आहे किंवा काहीतरी एखादा गोड पदार्थ आहे? आता अमृताचा घडा, हे थेंब अमृताचे नेमकं काय आहे? आबांचं, कवी अभिमन्यू पाटील यांचं एक विशेष मला जाणवलं की त्यांनी सर्वदूर विषयांना हात घातलेला आहे. त्यांचा परिचय या पुस्तकाच्या मल पृष्ठावरती आहे. ते कुठे गेले, कोणता व्यवसाय केला, कुठल्या देशात फिरले, कुठल्या प्रांतात गेले, कुठल्या लोकांशी त्यांचा संपर्क आला आणि हे सर्व अनुभव विश्व त्यांनी जे काही मांडलेलं आहे. माझी आपल्या सर्वांना एक विनंती असेल, ज्यावेळेस आपल्याला वाटलं की आता मी थांबायचे, जोरदार टाळ्यांचा गजर करा. मी जागेवर जाऊन थांबणार आहे आणि तुम्ही जर टाळ्यांचा गजर नाही केला तर मी उजेड पडेपर्यंत चालू देईल. तर गंमत काय?
मी अभिमन्यू गिरधर पाटील. आज माझ्या हे थेंब अमृताचे ह्या पुस्तकाचं प्रकाशन शुभ हस्ते श्री भैयासाहेब डॉक्टर एस टी पाटील आणि डॉक्टर पापालाल पवार आणि मान्यवरांच्या हस्ते आज साडेतीन वाज वाजेला अगदी आनंदाने पार पडलं आहे. मी बेसिकली इंजिनियर आहे. मी सेंट्रल गव्हर्मेंट, बिर्ला ग्रुप आणि टाटाची पण मला ऑफर होती. तसंच मी प्राचार्य म्हणून पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पण काम केलेलं आहे. मी पॉवर स्टेशन्समध्ये, पेट्रोलियम प्लॅन्ट्समध्ये, कुवेत देशामध्ये पण जवळजवळ नऊ वर्ष काम केलेलं आहे. तर माझं बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगचं आहे, रिकन्स्ट्रक्शनचं आहे. जेव्हा सद्दामने कुवेत जाळलं होतं त्यावेळेस मी तिथं रिकन्स्ट्रक्शनमध्ये पण होतो. पण मला तिथं एकटं असताना कविता लिहायची आवड लागली आणि मग मी समोरच्या वातावरणाला बघून आणि नंतर परत येऊन इथं वेगवेगळ्या विषयांवरती मी कविता करायला लागलो. आणि त्याचा उद्देश असा होता की स्वतःपासून तर विश्वापर्यंत शांती आणि प्रगतीसाठी काय काय करायचा करायला पाहिजे आणि जगासाठी सुद्धा शांती आणि प्रगतीसाठी, भारताच्या शांती आणि प्रगतीसाठी पीस अँड प्रोग्रेस याच्यावर मी प्रतिज्ञा लिहिलेली आहे. तीच प्रतिज्ञा हिंदीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये आहे. अशा शिवाय आईवरती आणि महाराष्ट्राच्या स्तुती गीता मी केलेली आहेत. सगळ्या महानुभावांचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. अगदी सुंदर प्रवासगीतं केलेली आहेत, लावण्या केलेल्या आहेत, पिकांवरती लावण्या केलेल्या आहेत आणि पोवाडे आहेत. शिवाजी महाराज जिजाऊंवरती गीतं आहेत. अशी वेगवेगळ्या प्रकारची गीतं मी माझ्या काव्यसंग्रहातून केलेली आहेत. ही सगळी उद्बोधक गीतं आहेत. आत्महत्येचे मरण कशाला, मानव धर्म महान ह्या माझ्या महत्त्वाच्या कविता आहेत. आणि मी सगळ्यांना हेच सांगू इच्छितो की आपण आलोय जन्माला तर शांततेने आणि निष्ठेने काम करायला पाहिजे.